नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, 2-3 दिवस राहिलेले आहेत आपला ऑनलाईन क्लास जे आहे ती ज्यांना कोणाला ऑनलाईन क्लास करायचा असेल तर त्यांनी 1 तारखेपासून आपला क्लास जो आहे तो जॉईंट होणार आहे. तर ॲडमिशन घेण्यासाठी 2-3 दिवस बाकी आहेत. तर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल, आज 29 तारीख आहे, उद्या 30, तर या तारखेपर्यंत आपण ॲडमिशन घेणार आहेत. 31चा महिना आहे ना, 2 दिवस राहिलेले आहेत. तर ॲडमिशन घ्यायचे असतील तर घेऊ शकतात. आपलं ऑनलाईन झूम मीटिंगवर क्लास चालू असतात, जेणेकरून तुम्हालाही घर बसल्या परफेक्ट ब्लाऊज मी शिकवत असते. आजपर्यंत ज्यांना ज्यांना शिकवलेले आहेत त्यांचे परफेक्ट ब्लाऊज त्या शिवायला शिकलेले आहेत. तर ज्यांना कुणाला ॲडमिशन घ्यायचे असतील तर त्यांनी घेऊ शकतात. आजचा विषय जे आहे ती खास ऑनलाईन क्लास ज्यांना करायचा आहे त्यांच्यासाठी मी आज विषय घेतलेला आहे. कारण ब्लाऊज कटिंग, स्टिचिंग याचे जे व्हिडिओ आहेत इथून मागे जे आहेत ते खूप सारे असं महिना झालं व्हिडिओ असे व्यवस्थित येत नव्हते टाईम टू टाईम. शक्यतो मी दुपारी 2 वाजेपर्यंत व्हिडिओ, 2 ते 2:30 दरम्यान मी व्हिडिओ अपलोड करायचा प्रयत्न करत होते, पण काही कारणामुळे व्हिडिओ डाउनलोड होत नव्हते. तर ज्यांना कुणाला क्लास करायचा असेल तर आपला झूम मीटिंगवर, जसं की मी आता तुम्हाला हा जो आहे तो व्हिडिओ होत असतो आणि तिथे जे आहे ती झूम मीटिंगवर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला एक ग्रुप तयार केलेला जात असतो. त्या ग्रुपमध्ये तुम्हाला लिंक पाठवलेली जाते. ती लिंक ओपन केली की क्लास जो आहे तो जॉईंट होत असतो आणि तुम्हाला समोर मी फेस टू फेस जी काही तुम्हाला लाईव्ह शिकवत असते मी, असं व्हिडिओ वगैरे काहीच नाही. आणि तुम्हाला मी दिसत असते, मीही तुम्हीही मला दिसत असतात. तुम्हाला जे काही प्रश्न विचारायचे असतील तर ते तुम्ही तिथे विचारू शकता. ब्लाऊजबद्दलची क्लास कसा आहे, बेसिकपासून ते तुम्हाला डिझाईनपर्यंत ब्लाऊज करू शकतात तुम्ही. पण बेसिक जे आहे कटोरी ब्लाऊज वगैरे, फोर टक्स हे जे ब्लाऊज आहे ते तुम्हाला 1 महिन्यात परफेक्ट शिकायला मिळतात. तर ॲडमिशन घ्यायचे असतील तर चालू आहे, 2 दिवस आहेत आणखीन. त्यानंतर बरेच दिवस झालं कमेंट जे आहेत ती मी दोन चार ताईंच्या कमेंट जे आहेत ती मी ठेवलेले होते, कारण त्यांचे प्रश्नही तसेच होते त्याच्यामुळे. तर एका ताईंनी कमेंट केलेली होती की मला ब्लाऊज शिवण्याची खूप इच्छा आहे, शिकायचे आहेत, जमतील का नाही?
अवघड आहेत का प्लीज, असं म्हटल्या होत्या ते. तर कुठलंही काम करायचं म्हटल्याच्या नंतर स्टार्टिंगला तुम्हाला अवघडच वाटत असतं, पण त्याच्यामध्ये जर तुम्ही शिरलात त्या कामात तर तुम्हाला कधीच ते अवघड वाटत नसतं. फक्त आपण धाडस करून जिद्द धरली कुठल्याही कामाची की ती काम सोपं होऊन जात असतं. आणि अगदी तुम्हाला त्याच्यामध्ये दुसरं काही एवढं काही आपलं अवघड शिक्षण नसते वगैरे. त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला मापे कसे घ्यायची, ब्लाऊज कसं शिवायचं, हे मापे जर तुम्ही मेन घ्यायला शिकलात की परफेक्ट ब्लाऊज तुम्हाला येत असतात. तर घाबरायची काहीच गरज नाही आहे, तर परफेक्ट येत असतात. शिकायला जर गेलात तुम्ही तर येतात. त्यानंतर ताई तुम्ही कुठे राहतात, दोन ताईंचा प्रश्न आलता. एका ताईंचा आलता की ताई तुम्ही कुठे राहतात, आणि दुसऱ्या जी ताई आहेत त्या म्हटलेल्या आहेत की ताई तुम्ही कुठे राहतात आणि तुमचं गाव कोणतं. तर मी उस्मानाबाद जिल्ह्यात राहते आणि गाव जे आहे ती तिथं ढोकी गाव आहे उस्मानाबाद जिल्ह्यात. तर तसं म्हणजे संत गोरोबा काका जे आहेत का त्यांचं जिथं ठिकाण आहे तेरड म्हणून आहे, तर तिथे राहतात. आम्ही तिथून 9 किलोमीटरवर राहतात. आणि बऱ्याच दिवस झालं बऱ्याच जणींचा मला हा प्रश्न येत होता की ताई तुम्ही कुठे राहतात म्हणून. तर मी उस्मानाबाद जिल्ह्यात राहते आणि आता त्या उस्मानाबाद जिल्ह्याचं नाव जे आहे ते आता धाराशिव आहे. मग बऱ्याच जणींनी विचारलं मी की धाराशिव म्हटलं की त्यांना समजत नाही, त्याच्यामुळं मी दोन्हीही उल्लेख करत असते, धाराशिव आणि उस्मानाबाद. कारण जुना जे नाव आहे तीच बऱ्याच जणींना माहिती आहे, त्याच्यामुळे उस्मानाबाद म्हटल्याच्या नंतर लगेच त्यांना समजत असतं. ब्लाऊज पेपर पॅटर्नविषयी त्या म्हटल्या की ब्लाऊज तुम्ही कुठून बोलतायत, पोहोचतील का नाही, मग गाव वगैरे विचारतात, तर त्यावेळेस त्या कन्फ्यूज होतात. तर त्या ताईंसाठी मी ते प्रश्न जे आहेत ते मी आज सॉल्व्ह केलेले आहेत. तर मला पुन्हा आणखीन एका ताईंचा प्रश्न आहे की ताई मला शिलाई करण्याची खूप इच्छा आहे, शिलाई करण्याची खूप इच्छा आहे, आवड असेल तर तुम्हाला शिलाई केली तर काहीच हरकत नाही, कारण परफेक्ट तुम्ही शिलाई जर आवड जर कुठल्याही गोष्टीची असेल तर तो आपण त्याच्यात उतरलं तरी घाबरायची काही गरज नाही आहे. कारण ज्या गोष्टीची आवड आहे आपल्याला त्या गोष्टी तुम्हाला करायच्या असतील तर तुम्ही बिनधास्त करू शकता. तर ज्यांना कुणाला ॲडमिशन घ्यायचे आहे तर त्यांनी तर 2 दिवस बाकी आहेत, ॲडमिशन चालू आहेत आपले. त्यानंतर आता फुल झाले ॲडमिशन तर नंतर पुन्हा पुढील बॅचमध्येच घ्यायला येतात. पुन्हा त्याच्यानंतर ब्लाऊज पेपर पॅटर्न जे आहे ते आपले ऑल महाराष्ट्रात येतात, येतात का नाही हाही प्रश्न आहे ताईंचा, की आम्ही पुणे जिल्ह्यातील किंवा कुठून मुंबई वगैरे इकडून बोलतात इकडून, तर काहीच कुठे ऑल महाराष्ट्रात तुमच्यापर्यंत आपले ब्लाऊज पेपर पॅटर्न आपले तुमच्या घरपोच मिळत असतात, त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त ऑर्डर करू शकता. त्यानंतर म्हणजे असा आणखीन एक प्रश्न आहे की बऱ्याच जणी प्राईजमध्ये कमी देतात, तर मी त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही व्हॉट्सअपला जर मला माहिती म्हणजे विचारली ब्लाऊजबद्दलची तर सर्व काही तुम्हाला माहिती डिटेलमध्ये एका सेटमध्ये काय काय येणार आहे हे सर्व तुम्हाला माहिती तिथे देत असते मी. तर एका सेटमध्ये तुम्हाला आता कटोरी ब्लाऊज आहे, कटोरी ब्लाऊजमध्ये तुम्हाला पाठीचा भाग येणार, साईड पीस येणार, कटोरे येणार, क्रॉसपट्टी, लांबाई आणि हाफबाई, म्हणजे टोटल आपले 6 पॅटर्न तुम्हाला येत असतात, एका साईजचे 6 पॅटर्न. तर साईजनुसार आहे, 28 ते 48 साईजनुसार आहे. तर आपल्याकडं म्हणजे टोटल 11 साईज आहेत. तर त्याच्यामध्ये तुम्हाला क्वालिटी जी आहे ती 3 प्रकारची आहे, card sheet paper, art paper आणि प्लॅस्टिकचा पेपर. हे 3 पेपर अवेलेबल आहेत. कारण मी हे 3 पेपर जे आहेत ती जसं की भारी म्हणजे कधी नाही खराब होणार आहे तो पेपर प्लॅस्टिकचा, तर तो घ्यायचा असतो. मग तुम्ही प्रत्येक वेळेस पेपर पॅटर्न घेऊ शकणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही एकदा जर घेतले एकदा 4 पैसे जास्त जातील, पण तुमच्याकडे तो कायमस्वरूपी राहणार आहे. त्यानंतर आर्ट पेपर जो आहे तोही व्यवस्थित जर ठेवला तर दीर्घकाळ तोही व्यवस्थित राहणार आहे. कार्ड शीट पेपर जो आहे तो तुम्हाला हलक्या क्वालिटीमध्ये एकदम कमी प्राईजमध्ये आणि हलक्या क्वालिटीचा भेटणार आहे. तुम्हाला टोटल 11 साईज घ्यायच्या नसतील तर तुम्ही 5 साईज पण घेऊ शकता, तुमच्या आवडीनुसार कुठलेही 5 साईज तुम्ही सांगायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला 6 साईज घ्यायच्या असतील तर 6 साईज तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. तर कार्ड शीट पेपर जो हलका क्वालिटीचा जो पेपर आहे त्याची प्राईस तुम्हाला एका साईजची 100 रुपये प्राईस बसते, पण त्याला शिपिंग चार्ज वगैरे लागतात. मग तुम्ही सेट जर घेतल्या 5 साईजचा किंवा 6 साईजचा जर सेट घेतला तर तुम्हाला परवडणार आहे, कारण एका साईज मागवण्याच्या नंतर तुम्हाला शिपिंग चार्ज 50 रुपये द्यावं लागतात. त्याच्यामध्ये तुम्हाला 6 साईज किंवा 5 साईजचा सेट घेतला तर तिथेही तुम्हाला 50 रुपये शिपिंग चार्ज लागतात. मग नफा तुमचा म्हणजे त्याच्यामध्ये तुमची नुकसान होणार नाही. तर त्यासाठी तुम्ही 5 साईज किंवा 6 साईजचा सेट घेतला तर तुम्हाला असा परवडणार आहे. तुमच्यासाठी मी हे अवेलेबल केलेलं आहे. सेपरेट तुम्हाला एक साईज 100 रुपयाची घ्यायची म्हटलं तर त्याला शिपिंग चार्ज लागतात, मग वरचे 50 रुपये, टोटल तुम्हाला 150चा तो सेट बस म्हणजे तो साईज बसती. त्याच्यामुळे तुमचाच विचार करून मी बोलत असते प्रत्येक वेळेस. किंवा तुम्हाला तुमच्या साईजचा कॉम्बो सेट घ्यायचा आहे तर कॉम्बो सेट एकच साईज घ्यायची आहे, पण त्याच्यामध्ये तुम्हाला 3 प्रकारचे ब्लाऊज शिवायचे, तर त्याच्यामध्ये 3 प्रकारचे ब्लाऊज जे आहेत ती कटोरी ब्लाऊज, 4 टक्स आणि प्रिन्स कट, हे 3 प्रकारचे तुम्ही ब्लाऊज जे आहेत ती शिवू शकतात त्या कॉम्बो सेटमध्ये. त्याची प्राईस तुम्हाला तर मी सांगितलेलीच आहे की 350 रुपये प्राईस आहे. तर अशा पद्धतीने ही जे आहे ती तुम्हाला ब्लाऊज पेपर पॅटर्नविषयी किंवा ऑनलाईन क्लासेसविषयी किंवा कमेंट जे आहेत त्या कमेंटनुसार काही जी महिलांना पडलेले होते त्यांच्या कमेंट मी तशाच ठेवलेल्या होत्या, त्यांना रिप्लाय दिले नव्हते, कारण मला हे कमेंट जे आहे ते तुम्हाला दाखवायच्या होत्या वाचून काय काय तुमचे म्हणजे प्रश्न होते ज्या ताई पाहत आहेत. आणि प्लीज ज्या ज्या ताईंनी आपले ब्लाऊज पेपर पॅटर्न घेतलेले आहेत हा व्हिडिओ पाहत असताल तर ताई प्लीज खाली तुम्ही कमेंट करून सांगू शकतात की तुमचे पार्सल पोहोचलेत का नाही किंवा परफेक्ट आहेत का नाही, हे कमेंटद्वारे तुम्ही सांगू शकतात. कारण ह्या बाकीच्या जी महिला आहेत घ्यायची खूप इच्छा आहे त्यांना, पण थोडं येतात का नाही असे जे काही प्रश्न पडतात त्यांच्यासाठी तो तुम्हीच रिप्लाय द्या तिथं, कारण तुम्ही जर रिप्लाय दिला तर त्या ताईंना दिसू शकतो. तर या पद्धतीने, तर अशा पद्धतीने त्यानंतर आपल्याकडं असा सेट तयार केलेला असतो, पाहू शकतात. हा सेट जो आहे तो 28 ते 48 साईजचा हा पॅक केलेला सेट आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण 11 साईज येतात. त्यानंतर 5 साईज घेतल्या किंवा 6 साईज घेतल्या कुठलेही, पुन्हा तुम्ही तेच प्रश्न विचारतात मला व्हॉट्सअपला किंवा फोनद्वारे की कोणत्या किती ते किती साईज घ्यायच्या. तर मी तुम्हाला काय म्हटलेलं आहे की 28 ते 48 साईजपर्यंत तुम्ही 5 साईज कुठल्याही सांगू शकता तुम्हाला जे पाहिजे आहेत त्या, किंवा तुम्हाला 6 साईज घ्यायच्या आहेत तर तुम्ही 6 साईजही ऑर्डर करू शकता तुमच्या आवडीच्या, कुठल्याही तुम्हाला जे पाहिजे ते ऑर्डर करू शकता. फक्त मला व्हॉट्सअपला तुम्ही त्याचा मेसेज करायचा आहे आम्हाला या या साईजच्या पॅटर्न पाहिजेत म्हणून. त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला 5 किंवा 6 साईजमध्ये हे बुक मिळतं. हे बुक जे आहे ती खूप महत्त्वाचं आहे. तर ज्यांना पोहोचलेलं आहे ही बुक, ज्या ज्या ताईंनी पॅटर्न घेतलेले आहे तर त्यांच्यापर्यंत हे बुक गेलेलं आहे, त्या ताईंना माहिती की याच्यात काय माहिती, भरपूर अशी माहिती आहे. कारण कटोरी ब्लाऊजचा तक्ता, फोर टक, प्रिन्स कटचा, बोट नेकचा, स्टँड कॉलरचा हे तक्ते जे आहेत ते तुम्हाला याच्यात येत आहे. त्यानंतर हे डायग्राम जे आहेत याच्यावर पूर्ण तुम्हाला लिखाण करून दिलेलं आहे सर्व काही, म्हणजे तुम्हाला बाकीचं कुठला क्लास करायची सुद्धा गरज लागणार नाही. ह्यानुसार जर तुम्ही मापे घेतले तर सर्व काही तुम्हाला मापे इथे दिलेले आहेत, पाहू शकता. प्रिन्स कट, बाकीचा वन टक्स, हे सर्व काही तुम्हाला माहिती दिलेली आहे या डायग्राममध्ये. लांब बाही आहे, हाफ बाही आहे, तसंच इथे चार्ट आहेत पाहू शकतात. त्यानुसार हे तर चार्ट आहेत prince cut, four tuck, boat neck, katori blouse आणि स्टँड कॉलर, ह्याचे तर चार्ट आहेत साईजनुसार. पण याच्या व्यतिरिक्त तुम्हाला पाठीमागील गळा असेल तर त्यावेळ कमी गळा असेल तर त्याला गळा रुंदी किती घ्यायची, गळा खोली किती घ्यायची, पूर्ण शोल्डर किती घ्यायचं आहे, मोंडा किती घ्यायचा आहे, हे सर्व तुम्हाला या चार्टमध्ये मिळणार आहे. त्यानंतर त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे ब्लाऊजची बाही आहे. लांब बाही जशी आहे त्याला कॅप हाईट वेगळी वेगळी असते, तर ती कॅप हाईट कशा पद्धतीने घ्यायची, किती लांबीला किती कॅप हाईट घ्यायची हे सर्व तुम्हाला याच्यामध्ये दिलेलं आहे. बाही घडी किती घ्यायची, त्याला कॅप हाईट किती घ्यायची. त्यानंतर आणखीन एक चार्ट आहे की हां, बाही लांबी, बाही उंची, हां मोंडा फिटिंग हा एक पेज आहे तुम्हाला. कॅप हाईट बाहीचा तर झाला, पण दुसराही मेन तुम्हाला मोंडा फिटिंग जी आहे, ही जी फिटिंग असते, ही ब्लाऊजची फिटिंग इथली ही जी फिटिंग आहे ती साईजनुसार कशी करायची, तर हे पण तुम्हाला इथे चार्ट दिलेला आहे, मोंडा फिटिंग चार्ट, हे पाहू शकतात. अशा पद्धतीने हा एक पेज आहे. यानुसार तुम्ही फिटिंग जर केले तर थोडंफार बॉडीवर असतं, पण मी शक्य होईल तितकं तर मी याच्यात परफेक्ट केलेलं आहे आणि चुकीचं काही सुद्धा नाही या बुकमध्ये. आणि जे काही तुम्हाला शिकवत असते मी तेही तुम्हाला सर्व काही व्यवस्थित अशी माहिती देतच असते. आणि कुठून कुठून माझे व्हिडिओ पाहतात तुम्ही तेही मला कमेंटद्वारे सांगू शकता, कारण मलाही कळेल की तुम्ही कुठून पाहतात म्हणून. आणि ज्यांना कोणाला या ब्लाऊज पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे आहेत त्यांनी खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप नंबरवर माहिती मिळवून घ्यायची आहे. प्राईस काय आहे सेटची ती सर्व तुम्हाला व्हॉट्सअपला मिळून जाईल. तर म्हणजे मी एक साईजची आणि कॉम्बो सेटची प्राईस सांगितलेली आहे, बाकीचं तुम्हाला पेपर क्वालिटी आणि प्राईस सर्व व्हॉट्सअपला मिळून जाणार आहे. आणि काय प्रोसेस आहे मागवायची तर तेही तुम्हाला तिथे मिळून जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला कधीही प्रश्न पडला ब्लाऊज पेपर पॅटर्नविषयी तर मी तो प्रश्न तुमचा कधीही सॉल्व्ह करत असते. कॉलवर विचारला कॉलवरही तो प्रश्न तुमचा सोडवत असते. तर अशा पद्धतीने हे सर्व तुम्हाला माहिती मी आज स्पेशल व्हिडिओ जो आहे तो कटिंग स्टिचिंगचा न करता तुम्हाला दाखवलेला आहे. त्यानंतर ब्लाऊज पेपर पॅटर्न वापरून मी स्वतःचे ब्लाऊज कटोरी, प्रिन्स कट, फोर टक्स, बोट नेक, फक्त आपला 1 टक्सचा राहिलेला आहे. हे सर्व पार्ट 1 पार्ट 2 असे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही पाहायचे आहेत. मी स्वतः वेअर करून तुम्हाला दाखवलेले आहेत. नेहमी तर मी कस्टमरचे करतच असते. कस्टमरचं जे काम आहे ते 100% मी ब्लाऊज पेपर पॅटर्न जी तुम्हाला देते त्याच्यावरून करत असते, कारण आपलं काम फास्ट झालं पाहिजे त्याच्यासाठी मी असं डायरेक्ट कटिंग पण करत असते. पण एक ब्लाऊज जर असेल कस्टमरचा त्यावेळेस मी डायरेक्ट कटिंग करते आणि एकाच कस्टमरचे 2-3 ब्लाऊज पीस असतील तर त्यावेळेस मी ब्लाऊज पेपर पॅटर्न वापरते. शक्यतो पॅटर्नवरून फास्ट काम होतं त्याच्यामुळे. तर चला तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सर्व काही माहिती द्यायची होती. तर ॲडमिशन घ्यायचे असतील तर खाली हाच नंबर आहे, ॲडमिशनसाठी हाच आहे आणि ब्लाऊज पेपर पॅटर्न ऑर्डर करण्यासाठीही हाच नंबर आहे. फक्त फोनपे नंबर माझा वेगळा आहे, तो तुम्हाला व्हॉट्सअपला मिळून जाईल. चला तर मैत्रिणींनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.